नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी जो अंगणवाडीमध्ये जो टी एच आर भेटतो त्या टी एच आरची पुनरावृत्ती होणार आहे. तसेच बघा, अंगणवाडीतील लहान मुलांना तीन ते सहा वर्ष वयोगटातील मुलांना जो अंगणवाडीसाठी आहार भेटतोय त्यासाठी सुद्धा नवीन खुल्या निविदा मागवण्याचा प्रस्ताव सादर करण्यात येणार आहे आणि पाच लाख महिला बेरोजगार होण्याची भीती वर्तवण्यात आली आहे. तर कशा पद्धतीने हे टी एच आरची पुनरावृत्ती होणार किंवा आहार कशा पद्धतीने भेटणार हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma YouTube चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, तुम्ही स्क्रीनवर न्यूज पाहू शकताय, लोकमतची न्यूज आहे, अंगणवाडी आहारासाठी खुल्या निविदा. बघा, पाच लाख महिला बेरोजगार होण्याची भीती, लोकमत न्यूज नेटवर्क. बघा, नांदेड केंद्र व राज्याच्या महिला व बाल विकास विभागाने अंगणवाडीतील पोषण आहारासाठीचे सध्या असलेले धोरण बदलवण्याचा निर्णय घेतलेला आहे. लवकरच या पोषण आहारासाठी खुल्या निविदा काढल्या जाणार आहेत. मात्र या नव्या धोरणाला राज्यातील महिला बचत गटांचा तीव्र विरोध आहे. या नव्या धोरणामुळे बचत गटाच्या पाच लाख महिलांच्या हाताचा रोजगार हिरवला जाण्याची भीती आहे. सध्या शालेय पोषण आहार योजना बचत गटामार्फत चालवली जाते. अंगणवाडीतील तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांना गरम ताजा आहार हा दिला जातोय व त्यात त्यात राज्यातील बघा पाच हज पाच लाख महिला याच्यामध्ये काम करत आहेत. त्यामुळे या महिला बेरोजगार होण्याची भीती आहे. बचत गटाच्या महिला या अंगणवाडीमध्ये ताजा आहार, पोषण आहार पोषण आहार पोचवण्याचे काम करीत आहे. त्यासाठी प्रति विद्यार्थी आठ रुपये मोबदला दिला जात आहे. मात्र राज्य सरकारने पोषण आहार पुरवठ्यातील नवे नवे येऊ घातलेले धोरण बचत गटासाठी नुकसानदायक ठरणार आहे. नव्या धोरणात बघा, नव्या धोरणात शालेय पोषण आहारासाठी खुल्या निविदा या मागवण्यात येत आहेत. तर बघा, या खुल्या निविदा आहेत, त्या खुल्या निविदा मागवण्यात येणार आहेत आणि या खुल्या निविदा मागवण्याचा घाट घातला जात आहे. त्यामुळे राज्यातील बड्या कंपन्या या आहाराच्या स्पर्धेत पात्र ठरतील. त्यावेळी बचत गटांचे छोटे समूह या स्पर्धेतून बाद होतील, त्यांच्या हातचा रोजगार हिरावला जाईल. एक मुख्य मार्जिनसाठी या प्रक्रियेसाठी बड्या कंत्राटदार कंपन्या सहभागी व्हाव्यात यासाठी महिला व बालकल्याण विभागातील काही अधिकारी वर्ग देखील इन्स्टे इंटरेस्टेड असल्याने सांगितले जात आहे. त्यामुळे या नव्या धोरणाचा बचत गटाकडून पूर्णपणे विरोध करण्यात आलेला आहे आणि बचत गटांच्या महिलांनी सहानुभूतीपूर्वक आमचा विचार करावा अशी मागणी केली गेली आहे. बघा, या मागण्यांसाठी महिला बचत गटाच्या एका संस्थेने पुढा पुढाकार घेऊन केंद्रीय महिला व बालकल्याण मंत्री राष्ट्रपती भवनापर्यंत भवनापर्यंत निवेदनाद्वारे ही मागणी केलेली आहे. तर बघा, टी एच आरमध्ये पुनरावृत्ती होणार आहे. तर बघा, अशाच तीन ते चार बड्या ज्या मोठ्या आहेत महिला उद्योग समूह समूहामार्फत सध्या T H R ready to eat आहार पुरवठ्याचे काम केले जात आहे. त्यात कोट्यावधींची उलाढाल सुरू आहे. पोषण आहाराच्या खुल्या निविदा काढल्या गेल्यास टी एच आरची पुनरावृत्ती होण्याची आणि टी एच आरचे बडे उद्योग समूह पोषण आहारातही शिरकाव करण्याची शक्यता बचत गटांनी व्यक्त केलेली आहे. खरं तर तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती आहे की टी एच आर हा अतिशय निकृष्ट दर्जाचा येतोय. याच्या अगोदर जो टी एच आर येत होता, डाळी तांदूळ हे चांगलं, हे थोड्या बऱ्यापैकी तरी चांगले येत होते, त्यांना लोक खात तरी होते. परंतु सध्या तो जो टी एच आर येत आहे तो टी एच आरांना पालकांनी संपूर्णपणे नकार दिलेला आहे आणि आता ई के वाय सी करून टी एच आर भरायचा आहे. त्यामुळे पालक ई के वाय सी करायला नको आणि आम्हाला असला टी एच आरसुद्धा नको अशी मागणी करत आहेत. एकीकडे बघा, सरकार कमी लाभार्थी असणाऱ्या अंगणवाडीचं स्थलांतर करणार आहे आणि लाभार्थी असूनही पोषण ट्रॅकरमध्ये लाभार्थी भरले जात नाही आणि लाभार्थी जरी भरले गेले तरी ते लाभार्थी ई के वाय सी करताना त्यांना टी एच आर देताना हा टी एच आरसाठी पूर्णपणे नकार देत आहे. त्यामुळे सरकारना एकच कळकळीची विनंती आहे की लहान मुलांसाठी आपण पोषण आहार टी एच आर देतो आहे, गरोदर स्तनदा महिलांसाठी जर आपण टी एच आर देत आहे तर अशा पद्धतीचा त्यांना टी एच आर द्यावा जेणेकरून त्यांच्या मुखात तो टी एच आर जावा. सर्वत्र आपल्याला माहीत आहे की टी एच आरमध्ये किती प्रकारचे घोटाळे समोर आले आहेत. टी एच आरमध्ये काही ठिकाणी उंदीर, काही ठिकाणी विचित्र प्रकारचे किडे सापडले आहेत. त्यामुळे अंगणवाडीमधील जो टी एच आर आहे तो टी एच आर घेऊन जाण्यास पालक सक्त नकार देत आहेत आणि जरी ते घेऊन गेले तरी ते स्वतः तो टी एच आर खात नाही आहेत. त्यामुळे ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. एकदम कोट्यावधीची उलाढाल या टी एच आरसाठी होत आहे, तरी देखील टी एच आर जर अशा निकृष्ट दर्जाचा भेटत असेल तर त्या टी एच आरचा फायदा काय? मग कुपोषण कसं नष्ट होणार? मग हे गरोदर महिलांना, स्तनदा मातांना कसा त्यांचा लाभ भेटणार? यासाठी सरकारला एकच विनंती आहे की अंगणवाडीतील लहान मुलांना चांगल्या दर्जाचा आहार द्या व टी एच आरसुद्धा डाळी असू द्या, मूग असू द्या, मटकी असू द्या, हे चांगल्या दर्जाचे थोडंसंच द्या, परंतु चांगल्या क्वालिटीचं द्या. अशा पद्धतीनेच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला विनंती करीत आहेत. आणि हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.